ठीक आहे, ते कल्याण मतदारसंघाबद्दल बोलले आहेत, मी सुद्धा ऐकलं. कल्याण लोकसभा मतदारसंघाचं जर आपण बोलणार असाल तर आपण सगळे आम्ही एकत्र आहोत. आनंद परांजपे आमचे मित्र आहेत, शिवतरे तशा पद्धतीने ते बोलले. परंतु एखाद्या मतदारसंघामध्ये जेव्हा आपण विद्यमान खासदार असतो आणि पुन्हा निवडणूक लढण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो तेव्हा नक्कीच येणारी संकटं कुठली असतील, कशाला आपल्याला तोंड द्यावं लागेल, या सगळ्यांचा अभ्यास करूनच त्या ठिकाणी आम्ही आपण लढण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे मला एवढंच म्हणायचं आहे की युतीमध्ये वातावरण चांगलं आहे आणि कोणी गाय मारली म्हणून कोणी वासरू मारण्याचा प्रयत्न करू नका. आणि कल्याण लोकसभामध्ये युतीचंच वातावरण आहे, सगळे एकत्र काम करणार आहेत आणि तिथे लोकसभा निवडणूक लढताना माननीय मुख्यमंत्री च्या मार्गदर्शनाखाली कामाचा प्रचंड असा डोंगर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उभारलेला आहे आणि काही संकटं येतील, काही येऊ शकतात याचा पूर्णपणे आम्ही अभ्यास केलेला आहे आणि त्यानुसारच आम्ही त्या ठिकाणी काम करतोय.
तर त्यांचं म्हणणं आहे की स्वाभिमानी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता कल्याण लोकसभेवर वेगळं चित्र दिसू शकतं.
वेगळा निकाल आणि वेगळं चित्र दिसू शकतं.
मी तुम्हाला निकाल आणि चित्र या संदर्भात जर कोण बोलत असेल, आम्ही सर्वजण एकत्र आहोत, एकत्र चर्चा करतोय. मी स्वतः आनंद परांजपे यांच्याशी मी आणि खासदार गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा आम्ही चर्चा केलेली आहे. त्यांचा उद्देश तसा नसावा, पण मला एवढंच सांगायचं आहे की निवडणूक लढताना काय संकट येतील आणि काय अडथळ्यांना तोंड द्यावं लागेल याचा पूर्णपणे अभ्यास केलेला आहे आणि म्हणूनच कल्याण लोकसभा आम्ही लढण्याची लढण्याचं आणि त्याच्यावरती विजयाचा दावा आज या ठिकाणी करत आहोत.
सर, आव्हाडांचं देखील.